हॅलो, कशा आहात सगळे? आज सकाळी सकाळी अंशूला खूप जास्त क्राफ्टिंग सुचत होती, त्यामुळे तो क्राफ्टिंग करायला बसलेला होता. त्याला फिश बनवायला सांगितलेलं होता टीचरने, मी पण थोडी मदत केली त्याची आणि त्यानंतर त्याचा फिश असा रेडी झाला. चला तर मग आपण वळूयात आपल्या रेसिपीकडे. आपली आपली आजची रेसिपी आहे भगरचा डोसा. चल चला तर मग त्यासाठी आपण करूयात. आधी भगर स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर आपलं अर्धा तास किंवा एक तासासाठी तिला चांगली भिजू द्यायची. त्यानंतर ती आधी वाटायची मिक्सरमध्ये. मिक्सरमध्ये आधी तिला वाटा, त्यानंतर हे दुसरे साहित्य टाका त्याच्यामध्ये, कारण ना जर आपण सगळं काही साहित्य एकत्र टाकलं ना तर ते वाटलं नाही जाणार, कारण भगर आहे ना ती बारीकच नाही होत. मग ते टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकले शेंगदाणे टाकले, त्यानंतर हिरव्या मिरच्या, जिरे हे सगळं टाकून ते चांगलं वाटून घ्यायचं, बॅटर करून घ्यायचं. आपण डोस्याचं करतो ना त्याप्रमाणे त्याला चांगलं फेटून घ्यायचं. तुम्हाला वाटत असलं त्याच्यात थोडा सोडासुद्धा टाका, टेस्ट अजून छान येते, कारण अजून छान क्रिस्पी होतो तो डोसा आपला रेडी आहे. दहीबरोबर किंवा तुम्हाला ज्याच्याबरोबर तुम्हाला सर्व करायचा आहे त्याबरोबर त्याला सर्व करायचा आणि त्यानंतर मस्त असं एन्जॉय करायचा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.